तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नैवेद्यासाठी केळीचं पान तयार करणार आहोत. हे बघा, खणापासून आपण बनवायचं आहे. हे माझं उरलेलं कापड आहे. याला एकालाच बॉर्डर आहे, एकाला बॉर्डर नाहीये. हे बघा, दोन्ही सेम घेतलेत मी, फोल्ड करून घेतले. ते बघा, चार घडी आहेत. हे बघा, आता मी आकार दिलाय. इथे अर्धा इंच मी जास्त ठेवलंय, पाव इंच. हे इथून कट करून घ्यायचंय. तुमच्याकडे कापड जर जास्त असेल तर तुम्ही मोठं पण करू शकता. माझी याची उंची पूर्ण हे बघा साडे पंधरा आहे उंची, आणि मी इकडून आठ इंच घेतलंय. आणि ते पाव इंच घेतलंय जास्त पाठच्या भागाला. ते मी तुम्हाला पुढे सांगेन का घेतलंय ते पाव इंच. हे बघा, आपले हे दोन भाग झाले तसे. आता हे कडक राहण्यासाठी मी याला कॅनव्हास पेपर लावून घेते. हे बघा, कॅनव्हास पेपर मी याला ला प्रेस करून घेते. हे बघा, मी कॅनव्हास पेपर चिटकून घेतलाय. आता आपण हे असं एकावर एक ठेवायचंय. टाचण्या लावून घ्यायचे आधी. आता आपण इकडून शिलाई मारून घ्यायची आहे, इकडे मारायची नाहीये. ठीक आहे, आपण शिलाई मारून झाली आहे. आता हे टाचण्या काढायच्या आहेत पहिल्या.
साईडला कट द्यायचे आहेत पहिले. आता हे पलटी मारून घ्यायचंय. हे बघा आपला आकार किती व्यवस्थित आला एकदम. आता तुम्ही प्रेस करून घेतलं तरी चालेल किंवा शिलाई मारून घेतली तरी चालेल. आता आपण हे अर्धा इंच सोडलंय ना, ते असं आतमध्ये हे करून शिलाई शिलाई मारून घ्यायची. हे बघा हे असं घेऊन शिलाई मारून घ्यायची पूर्ण. हे बघा असं साधं सिंपल ठेवलं तरी चालेल, पण मी ह्याला लेस लावणार आहे. हे बघा मी ही नॉट घेतली आहे, ती अशी लावायची आहे आपण आधी. हे बघा मी इथे आधी या बॉर्डरला लावून घेणार आहे. आता आपण मध्ये लाईन मारूया आधी. हे बघा एवढीच घेतली आहे मी, पुढे नाही घेतली आहे. आता इथे आपण परत एक शिलाई मारूया. हे बघा आता आपण साईडनी पण लेस लावून घेऊया. साईडला मी दुसरी लावते. मी धागा चेंज करते, गोल्डन कलरचा धागा घेते, रेड कलर याच्यामध्ये दिसणार. आपण इथून पण शिलाई मारून घ्यायची.
हे बघा, आपलं नैवेद्यासाठी पान तयार झालंय. तुम्हाला याच्यामध्ये छोटी साईज करायची असेल तरी पण चालेल किंवा ह्याच्यापेक्षा मोठा करायचं असेल तरी पण चालेल. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.